तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
की संगमनेरमध्ये महायुतीचा उमेदवार एकदा हरला, दोनदा हरला, तीनदा हरला, चौथ्यांदा हरला, पण या वेळेस तुम्हाला मी लिहून देतो की या तालुक्यामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येईल. त्यासाठी रचना, त्यासाठी चर्चा, त्यासाठी सिस्टम, त्यासाठी आपल्याला अभ्यासपूर्वक या निवडणुकीला येणाऱ्या कालावधीमध्ये महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल त्या दृष्टिकोनातून आपण चर्चा केली पाहिजे. आणि उमेदवार कोण असेल त्याचा काय संबंध? लोक म्हणतात अगोदर चेहरा सांगा की कोण आहे, काय करायचं, तुमचं काम तर आम्हीच करू राहिलो. चेहरा येईल जो असेल, जेव्हा असेल, ज्याचा असेल, जो कोणी इच्छुक असेल, ज्याची ताकद असेल तो करेल. जे आपण उलट चालतो, पहिलं उभं कोण राहणार, मग त्या नावाची चर्चा होते. चेहरा असा असला पाहिजे जो मॅनेज होऊ शकत नाही. चेहरा असा पाहिजे जो पैशाने विकत घेतला जाऊ शकत नाही. चेहरा असा पाहिजे जो कुठल्याही दडपणाला बळी पडणार नाही, तर संगमनेरमध्ये परिवर्तन होईल. असा उमेदवार असला तर काही तक्रार नाही. आणि मी तुम्हाला फक्त तुमच्या मनातली गोष्ट सांगू राहिलो.
भावी आमदार सुजय दादा विखे पाटील साहेबांचा, भावी आमदार सुजय दादा विखे पाटील साहेबांचा.
माझ्या आपण
हॅलो, आजच्या या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये एकच ठराव पास करायचा आहे. सगळ्यांनी आपल्याला संगमनेर तालुक्याचा भावी उमेदवार या मतदारसंघातला खासदार सुजय विखे पाटील असले पाहिजे महायुतीचे, असा ठराव आपण सर्वांनी मान्य करावा अशी सगळ्यांना विनंती करतो.
आणि आपण
या आता संजय शेठ मोरेंनी जे ठराव मांडला त्या ठरावाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो.
आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या,
आत्तापर्यंत मला एकच इथं निवेदन म्हणून सांगायचं आहे की मी महिलांच्या वतीने बोलते की आपल्या ज्या संगमनेरमध्ये आमदार निवडून येतो आणि का निवडून येतो तो त्याचा आपण अभ्यास चांगला केलेला आहे आणि यावेळेस आपला युतीचा उमेदवार नक्कीच निवडून येईल अशी मला खात्री वाटते. आपण लेक लाडकी योजनेचा जो प्रकल्प राबवलेला आहे तो इतका चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे आणि महिला तर जास्तीत जास्त खुश झालेले आहे. आणि ह्यावेळेस आपण आपल्याकडे भाजपाला सीट कसं मिळेल ह्याचं पहिल्यांदा लक्ष दिलं पाहिजे, एवढंच मला इथं निवेदन द्यायचं.
तुमच्या सगळ्या भावनांचा आदर आहे, मी त्या बाबतीत नाकारत नाही, पण त्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला उमेदवाराची रचना या तालुक्यासाठी सांगितली की असा व्यक्ती असेल तरच तो व्यक्ती तुम्हाला खरा न्याय देऊ शकतो, अन्यथा हे प्रयोग अनेक वेळेस आम्ही करून पाहिले. अनेक वेळेस आपण चेहरे द्यायचा प्रयत्न केला, अनेक वेळेस आपण उमेदवार द्यायचा प्रयत्न केला, पण ऐन निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर सगळी यंत्रणा थांबते. काहीतरी कारण असेल, मला माहित नाही. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की मॅनेज न होणारा चेहरा या वेळेस महायुतीचा मी तुम्हाला दिला शब्द देण्यासाठी खरा आलेलो आहे. तो काय, कोण, कसा कसा दिसतो, रंग काय, डोळे बंद करायचं फक्त आपल्याला
तसं शब्द नको, मीच आहे सांगा.
नाही.
मी बोलू का जरासं?
मी माझी जी नैसर्गिक प्रक्रिया आहे पक्षाची, त्या पक्षाच्या प्रक्रियेमध्ये आपण भंग घालत नाही. तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडला की तो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसेल पण प्रामाणिक असेल, पण प्रामाणिक असेल त्यांनी तो माणूस जो दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी पळायचं आणि ताकदीने पळायचं. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी जुळून याव्या लागतात आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर एकनिष्ठ आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेता होतो. म्हणून जेवढे लोक आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम नसतील पण प्रामाणिक आहे, तुमची सगळ्यांची मूठ बांधल्यानंतरच इथं महायुतीचा आमदार होईल, अन्यथा तो होऊ शकत नाही. म्हणून निष्ठा आपल्या जागेवर आहे, पण हे सगळं आपल्याला पुढे नेऊन जायला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत संघटनेच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे आणि तरच ती गोष्ट पुढे जाऊ शकते. आपल्याला वेळ कमी आहे. उमेदवार कोण कसं, जसं मोरे साहेब म्हटले किंवा काका तुम्ही म्हटले, हा निर्णय कधी होऊ शकतो? जेव्हा मला विश्वास होईल की खाली सगळेजण एक संघ आहेत, खाली सगळेजण लढायला तयार आहेत, खाली सगळेजण आज या एकमतावर आहे की आता माघार नाही, आता काही जरी झालं तरी हे आपल्याला कुठल्याही परिस्थितीत घडून आणायचं आहे. जोपर्यंत परिवर्तनाचा संकल्प या तालुक्याच्या प्रत्येक गावाचा नागरिक घेत नाही, प्रत्येक गावाचा युवक घेत नाही, प्रत्येक गावाचा ज्येष्ठ घेत नाही, प्रत्येक गावाची महिला घेत नाही, हे परिवर्तनाचा संकल्प जोपर्यंत माझ्या डोळ्यांनी मला पाहायला मिळत नाही तोपर्यंत मी या प्रक्रियेपासून आज फक्त महायुतीच्या मोर्चे बांधणीसाठी आलेलो आहे. मी माझी इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त केल्यानंतर आपण जेव्हा पुढे देऊ तेव्हा तो निर्णय वरती होणार, हे व्यासपीठ नाहीये. पण तुम्हाला खरंच बदल हवा असेल, तुम्हाला खरंच परिवर्तन पाहिजे असेल आणि तुम्हाला खरंच परिवर्तन केल्यानंतर आम्ही कोणाच्या भरोश्यावर परिवर्तन करायचं ते जर पाहिजे असेल तर अगोदर कोणी नसताना, कुठलाही चेहरा नसताना परिवर्तन करण्याची क्षमता आणि ती आग तुमच्या मनामध्ये आहे ही जोपर्यंत जमिनीवर दिसत नाही तोपर्यंत हा प्रयोग कोणाला इच्छा करायची?
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.